पोशाख, दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. Ladies wear, kids wear, men's wear. पोशाख, मोंढा, सेलू.
आपलं राज्य अधिवेशन महाराष्ट्राचं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं आजच 1 मार्चला परभणी जिल्ह्यात सेलू या ठिकाणी आपण पूर्ण केलेलं आहे. अत्यंत यशस्वी अधिवेशन झालं आणि सबंध देशामध्ये एकूण जवळजवळ 29 राज्यामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आहे. त्या सगळी अधिवेशनं आता जवळपास पूर्ण होत आली. महाराष्ट्राचं निवडणुका होत्या म्हणून जरा लांबलं होतं, कारण विधानसभेच्या निवडणुका नोव्हेंबरमध्ये होत्या. आता शेवटचं केरळचं आहे, जिथे तो आपल्याला माहिती आहे आमचं सरकार आहे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे मुख्यमंत्री आहेत कॉम्रेड पिनराई विजयन, तर ते पुढच्या आठवड्यामध्ये आहे. तिथे सगळी मालिका सबंध 29 राज्य अधिवेशनाची पूर्ण होईल. त्यानंतर 2 ते 6 एप्रिल या कालावधीमध्ये देशाचं अधिवेशन, ज्याला आम्ही पार्टी काँग्रेस म्हणतो, ते तामिळनाडूमध्ये मदुराई या ठिकाणी होणार आहे, 2 ते 6 एप्रिल 2025. आणि त्या अधिवेशनामध्ये सबंध देशासाठीचं धोरण हे येणाऱ्या 3 वर्षासाठी ठरवलं जाईल. महाराष्ट्राच्या अधिवेशनामध्ये महाराष्ट्रापुरतंचं धोरण हे आम्ही या ठिकाणी ठरवलं. तर देशाबद्दल थोडक्यात मी सांगतो आणि मग महाराष्ट्राबद्दल आमचे नवनिर्वाचित राज्य सेक्रेटरी डॉक्टर अजित नवले, जे महाराष्ट्रातले सर्वात आत्तापर्यंतचे तरुण आमचे राज्य सेक्रेटरी आहेत आणि कदाचित सगळ्या देशातसुद्धा इतके तरुण राज्य सचिव हे आपण कधी निवडलेले नाहीत, हे आमच्या सगळ्यांसाठी अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. तर ते महाराष्ट्राबद्दल थोडक्यात सांगतो. देशामध्ये अगदी थोडक्यात सांगतो, कारण आपल्याला लवकर हे करायचं, कारण तुम्हाला सुद्धा शॉर्टमध्ये. देशामध्ये आमचं म्हणणं असं आहे की सध्याचं भाजपचं आणि NDAचं सरकार हे सर्वात मोठा धोका सबंध देशाला, देशातल्या जनतेला हे सरकार इतका कधीही मोठा धोका देशाला नव्हता. आणि हे सरकार सर्वसामान्य जनतेच्या विरोधामध्ये संपूर्ण काम करत आहे आणि मूठभर त्याचे जे बडे बडे भांडवलदार मित्र आहेत, कॉर्पोरेट लोक आहेत, अदानी आहे, अंबानी आहे, अशा लोकांना पूर्णपणे मदत करण्याचं काम आणि त्यांना मालोमाल करण्याचं काम हे सरकार करत आहे.
आणि त्याच्यामध्ये आज आपण बघतोय की सगळ्या देशात महाराष्ट्रासकट महागाई प्रचंड वाढते, बेरोजगारी प्रचंड वाढते, विषमता प्रचंड वाढते, अत्याचार प्रचंड वाढत आहेत आणि हे सगळं त्याच्यावर पांघरून घालण्यासाठी म्हणून आज भाजप आणि RSS हे संबंध जनतेमध्ये धर्माच्या आणि जातीच्या आधारावर फूट पाडण्याचा प्रयत्न करतात. हे अगदी आपण सगळीकडे बघा, महाराष्ट्रासकट त्याची उदाहरणं अजित देईल तुम्हाला, पण सगळ्या देशात तुम्ही बघा सगळीकडे एकूण प्रचार काय आपल्याला माहिती आहे. जिथे जिथे निवडणुका होतात हाच प्रचार आहे की अशाच प्रकारचा हा प्रचार आहे, एक है तो सेफ है, है ना, बटेंगे तो कटेंगे वगैरे. म्हणजे धर्माच्या जातीच्या नावावर लोकांना अलग थलग करायचं आणि मग तिथे आपलं सत्ता त्या ठिकाणी बसवायची, अशा तऱ्हेचं हे सगळं धंदा चालू आहे. अस्मितेचं राजकारण हे ते करतायत आणि त्याच्यामध्ये मुख्य जे लक्ष आहे अर्थातच अल्पसंख्याक आहेत, अर्थातच दलित आहेत, अर्थातच आदिवासी आहेत. पण आमचं म्हणणं असं पण आहे की हिंदू समाजातला सुद्धा जो सर्वसामान्य माणूस आहे तो खरं म्हणजे सर्वात मोठं त्याच्यावर संक्रांत येते. जो कामगार आहे, शेतकरी आहे, शेतमजूर आहे, 1,00,474 शेतकऱ्यांनी गेल्या 10 वर्षात मोदी सरकारच्या आत्महत्या केली. सर्व जाती धर्माचे आहेत त्याच्यामध्ये. म्हणून आणि हे सगळं चालू आहे त्याच्यावर पांघरून घालणं म्हणून धर्म जातीचा वापर आणि मग आपली सत्तेची पोळी भाजून घेणं हे चाललेलं आहे. याच्या विरोधात आमच्या पार्टीने जे धोरण घेतलं आहे तेवढं एका मिनिटात सांगतो आणि संपवतो. नंबर 1, यांच्या विरोधात जे जे शक्ती एकत्र यायला तयार असतील त्यांना बरोबर घेणं, ते ऑलरेडी झालेलं आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत काही प्रमाणामध्ये जी इंडिया आघाडी झाली ज्याच्यामध्ये सगळे धर्मनिरपेक्ष डावे पक्ष वगैरे होते आणि त्यांनी जवळजवळ BJPला सत्तेतून खाली खेचलं. जवळजवळ ते नितीश कुमारनी शेवटच्या क्षणी जर ती कोलांटी उडी मारली नसती बिहारमध्ये तर तुम्हाला गॅरंटीने सांगतो आज नरेंद्र मोदी विरोधी पक्षामध्ये असते. पण ते आज ना उद्या होणारच आहे, आम्हाला पूर्ण विश्वास आहे. तर सगळ्यांना बरोबर घेणं ही आमची नंबर 1ची लाईन ठरलेली आहे देशवासीसाठी. आणि त्याचबरोबर प्रत्यक्ष आमच्या लढ्यातून, आमच्या प्रबोधनातून, आमच्या संघटनेमधून आमची स्वतंत्र ताकद लाल बावट्याची ही वाढवणं हे सुद्धा 2 नंबरचं उद्दिष्ट आम्ही सगळ्या देशामध्ये आणि प्रत्येक राज्यासाठी आम्ही ठरवलं.
तर त्या दिशेने आमचं काम चालू आहे. आज परभणीमध्ये, सेलूमध्ये, खरं म्हणजे मराठवाड्यात आज 28 वर्षानंतर आमचं CPMचं राज्य अधिवेशन झालं. 97मध्ये औरंगाबादला झालं होतं, त्याच्या अगोदर 1982मध्ये बीड जिल्ह्यामध्ये परळी वैजनाथला झालं होतं. आता बऱ्याचशा वर्षानंतर आता इथे परभणीमध्ये सेलूला आपलं होतं. आमच्या कार्यकर्त्यांनी जबरदस्त काम केलं. परभणी जिल्ह्यातल्या सेलूच्या सगळे बाकीचे मानवत, पाथरी, जिंतूर सगळेच म्हणजे या सगळ्या लोकांनी अत्यंत आपलं हेच बाकी सगळे खूपच चांगलं काम केलं. मराठवाड्यातल्या सुद्धा आठही जिल्ह्यांनी पूर्ण ताकद लावली आणि रॅली जबरदस्त झाली. आपण सगळ्यांनी बघितली असेल. पहिल्या दिवशीची जाहीर सभा चांगली झाली आणि हे अधिवेशनसुद्धा अत्यंत एकजुटीने पार पडलं. 50 सदस्यांची नवीन राज्य कमिटी एकमताने निवडली आणि त्या राज्य कमिटीने 15 सदस्यांचं राज्य सचिवमंडळ हे निवडलं, ते सुद्धा एकमताने, आणि डॉक्टर अजित नवले यांची राज्य सेक्रेटरी म्हणून एकमताने निवड केली. तर हे अतिशय चांगला असं याचं परिणती या अधिवेशनाची झालेली आहे. याच्यानंतर महाराष्ट्रापुरतं डॉक्टर अजित नवले आपल्यासमोर.